नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि बी के भूमेशमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज Chatrapati Shivaji Maharaj यांची जयंती. त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त तुम्हाला खूप खूप अशा भरभरून हृदयाच्या तळापासून तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, आत्ता जो chhava चित्रपट जो आहे, जो थंबनेलवरून सुद्धा तुम्हाला बो समजलं असेल की आज आपण कशावरती बोलणार आहे, यावरती आपण आपले मत, आपले विचार जे काय आहेत ते आपण मी या ठिकाणी मांडणार आहे. मित्रांनो, जो chhava चित्रपट आहे तो चित्रपट कशा पद्धतीनं आहे, का योग्य आहे का, चांगला आहे का, वाईट आहे का, कशा पद्धतीचा आहे, हे आपण या ठिकाणी त्याचं आकलन करणार आहोत. मित्रांनो, असं आपल्याला जरी वाटत असलं तरी सुद्धा त्या चित्रपटाचं आकलन जरी करू शक करू शकलो करू शकू आपण, पण ते जे काही चरित्र आहे, ते जे काही चारित्र्य आहे, ते जे काही कार्य आहे, तर त्यांचं आपण आकलन करू शकत नाही. तेवढी आपली अवकात पण नाही की Chatrapati Shivaji Maharaj, Chatrapati Sambhaji Maharaj यांच्या चारित्र्यावरती, यांच्या कर्तृत्वावरती आपण बोलू शकू, एवढी आपली ऐपतसुद्धा नाही. मित्रांनो, त्यांचं कर्तृत्व खूप मोठं आहे, त्यांचं स्थान खूप मोठं आहे, त्यांच्यावरती बोलण्याची सुद्धा आपली साधी ऐपतसुद्धा नाही. मित्रांनो, त्यांच्यावरती खूप गाढा अभ्यास करणं महत्त्वाचं आहे. त्यांच्यावरती बोलण्यासाठी, त्यांच्या कर्तृत्वाबद्दल सुद्धा बोलण्यासाठी खूप मोठा अभ्यास असणं अत्यंत आवश्यक आहे. आणि मी माझ्या तरी मते, मी माझं परस्पर जेव्हा सांगतोय त्यावेळेला माझा अभ्यास तेवढा नाही आहे, खूप तेवढा अभ्यास नाही आहे जेवढा मी त्या ते त्या एका थोर ने महात्म्यांबद्दल किंवा त्या थोर महाराजांबद्दल मी बोलू शकेल एवढा आपला अभ्यास पण नाही. मित्रांनो, बरीच व्हिडिओ पाहिली जेव्हापासून तो चित्रपट रिलीज झाला, चित्रपट रिलीज झाला, सिनेमागृहामध्ये चालायला लागला, त्यानंतर वेगवेगळ्या पद्धतीची व्हिडिओ आली यूट्यूबवरती. कोणी त्याला ट्रोल केलं, कोणी त्याला चांगलं म्हणलं, कोणी वेगवेगळ्या पद्धतीची आपली ओपिनियन दिली. सुरुवातीला जेव्हा ट्रेलर आला त्यावेळेला सुद्धा त्या ट्रेलरमध्ये काही लेझिम खेळतानाची महाराजांची काही क्लिप्स होती, त्यावरती आक्षेप व्यक्त केला होती, तर त्याबद्दलच आपण बोलणार आहोत. मित्रांनो, बोलणार आहोत म्हणजे विषयाला किंवा व्हिडिओला व्हिडिओला आपण खूप सारं असं लांबवणार नाही, परंतु आजच हे बोलणं महत्त्वाचं आहे, कारण की आज Chatrapati Shivaji Maharaj यांची जयंती आहे आणि त्या जयंतीच्या दिवशी आज अत्यंत बोलणं गरजेचं आहे असं मला तरी वाटतंय. मित्रांनो, काही अशी मी व्हिडिओ पाहत होतो, काही अशी व्हिडिओ बघत होतो, त्यातलं माझ्यासारखाच एक माणूस आहे जो टोपी लावून येतो आणि बऱ्यापैकी आपलं जे ज्ञानाचं अमृत आहे ते देण्याचं काम करतो. आता ते अमृतामध्ये जहरसुद्धा थोडं थोडं ते टाकण्याचं काम करतो. तर मित्रांनो, आपल्याला सांगावं वाटते की बा त्या ठिकाणी त्याचं बोलणं हे होतं की Chatrapati Sambhaji Maharaj हे कट्टर हिंदुत्ववादी होते, Chatrapati Sambhaji Maharaj हे कट्टर हिंदुत्ववादी होते आणि कट्टर हिंदुत्ववादासाठी त्यांनी स्वराज्याची स्थापना केली होती.
असं त्याच्या ते बोलणं त्या ठिकाणी दिसलं. आणि छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आम्ही थोडंफार ऐकलं, कुठं व्याख्यानांमध्ये, तर कुठं कुणाच्या ते दिलेल्या रेफरन्समध्ये, तर आमच्या पाठ्यपुस्तकामध्ये, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये फक्त आम्ही ऐकलं होतं किंवा वाचलं होतं थोडंफार. पण पूर्ण संपूर्ण इतिहास जर का पाहायचं झालं, संपूर्ण इन डिटेल डीप इतिहास जर का पाहायचं झालं तर तेवढं मात्र माहिती नाही. पण सोबतच छत्रपती संभाजी महाराजांबद्दल तर फार काही असं बोलता येणार नाही, कारण त्यांच्या इतिहासाबद्दल आम्हाला कधी शिकवल्याच गेलं नाही, त्यांच्या इतिहासाबद्दल कधी सांगितलंच गेलं नाही. म्हणून माझ्या मनामध्ये कुतूहल निर्माण झाला आणि तो चित्रपट आपण पाहावाच असं मला वाटलं. आता हेही नाही की प्रत्येक व्यक्ती प्रत्येक व्यक्ती तुम्हाला जे जे ज्यांना ज्यांना चित्रपट हा योग्य वाटते त्यांनी त्यांनी तुम्हाला सांगतात की चित्रपट तुम्ही सिनेमागृहामध्ये जाऊन पहा, त्या ठिकाणी जाऊन पहा, त्या ठिकाणी तिकीट काढा, हे काढा, ते काढा. पण दुसरीकडे जर का पाहिलं तर शंभर रुपयाचा तेल खरेदी करून आणण्यासाठी किंवा तेल खरेदी करून आणून तुम्हाला सकाळच्या किंवा आज दिवसभर चित्रपट पाहायचं आणि सायंकाळी काय घेऊन आणायचं आणि कुटुंबाला काय खाऊ घालायचं, हा एक प्रश्न ज्या जनते सर्वसामान्य माणसाच्या पुढं आहे, तर ते चित्रपट पाहण्याच्या गोष्टी कुठून करू शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला गरजेचं नाही आहे की ते चित्रपट आजच पाहिलं पाहिजे. ज्या दिवशी ते चित्रपट यूट्यूबवरती येईल, ज्या दिवशी ते चित्रपट फ्री होईल, ज्या दिवशी कुठल्या ना कुठल्या वेगळ्या माध्यमातून तुमच्या मोबाईलमध्ये येईल, त्या दिवशी सुद्धा तुम्ही तो चित्रपट पाहू शकता. काही वावगं नाही, आजच पाहिलं पाहिजे असंही काही नाही आहे. तर मित्रांनो, मात्र चित्रपट अत्यंत उत्तम आहे, अत्यंत सुंदर आहे आणि अप्रतिम चित्रपट आहे. मला तर खूप आवडलं. आणि खूप आवडायचं काय, त्यांचं जे चरित्र होतं, त्यांचं जे कर्तृत्व होतं हे त्या ठिकाणी. आणि कुठल्याही चित्रपटामध्ये कुणाच्याही एका महाराजांबद्दल किंवा जे छत्रपतींबद्दल संपूर्ण त्यांचे जीवन, त्यांचं आयुष्य त्या ठिकाणी तीन तासाच्या चित्रपटामध्ये नाही मांडू शकत. तर त्यांचं अख्खं दोन दिवसाचं जरी चित्रपट बनवलं तरी सुद्धा ते नाही मांडता येणार, कारण की एवढं मोठं त्यांचं कर्तृत्व आहे, आपण नाही मांडू शकत त्याच्यावरती. तर परंतु काही ज्या मोजक्या ज्या घटना दाखवल्या त्या ठिकाणी ह्या खूप अप्रतिम आहेत आणि त्या युवकांसाठी प्रेरणा देणारे आहेत. आणि ते बोलतायत की बा लेझिमचं खेळायला खेळवा खेळू द्यायला पाहिजे होतं किंवा लेझिम लेझिमचं राहायला पाहिजे होतं. बोलतात की बा लेझिम जे नृत्य आहे, भारतीय नृत्य आहे, तर ते बाप राहायला पाहिजे होतं. मग कुठंतरी असंही वाटतं की कबड्डीसुद्धा भारतीय होती, तर त्याच्यानंतर महाराष्ट्राची लाव जो नृत्य आहे तो सुद्धा लावणी आहे. असे वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न येतात. मित्रांनो, कुठल्याही पद्धतीनं कुठल्याही छत्रपतींच्या इतिहासाला डावलल्या गेलं नाही पाहिजेत. कुठल्याही पद्धतीचा तीळ मात्रही सुद्धा थोडासाही सुद्धा छत्रपतींचा इतिहास जो लिहिला गेला आहे त्याला थोडं सुद्धा बदलल्या गेलं नाही पाहिजे. जर का तो आज थोडा जरी बदलल्या गेलं, चांगल्या गोष्टी तुम्ही टाकण्यासाठी जरी बदलल्या गेलं, तर उद्या तो बदलण्यासाठी कुणालाही त्या ठिकाणी जागा राहील आणि त्या ठिकाणी कोणीही बदलायला मागं पुढं पाहणार नाही. मित्रांनो, त्यासाठी कुठल्याही पद्धतीने छत्रपतींचा इतिहास हा बदलला गेला नाही पाहिजेत असं मला तरी परस्पर वाटतंय. आणि चित्रपट अत्यंत उत्तम आहे आणि सर्वोत्तम आहे. मित्रांनो, कुठेही त्या चित्रपटामध्ये शेवटपर्यंत सांगितलेलं नाही आहे की Chatrapati Shivaji Maharaj किंवा छत्रपती संभाजी महाराजांनी फक्त हिंदुत्वासाठी काम केलंय. नाही, हे सारं खोटं आहे, हे सारं खोटं आहे. Chatrapati Shivaji Maharaj आणि छत्रपती संभाजी महाराजांनी ते स्वराज्यासाठी काम केलं. स्वराज्य म्हणजे स्वतःचं राज्य आणि त्या ठिकाणी प्रत्येक व्यक्ती हा राजा म्हणून जगेल, प्रत्येक व्यक्ती स्वतःचं राज्य म्हणून जगेल, स्व प्रत्येक व्यक्ती शेतकरी, शेतमजूर, त्यासोबतच महिला स्वातंत्र्यानं जगेल असा एक राज्य म्हणजे स्वराज्य, स्वतःचं राज्य निर्माण करण्याचं त्यांचं जे स्वप्न होतं आणि ते स्वप्न संभाजी महाराजांनी पुढं चालवलं. ते कुठल्या जातीसाठी नव्हतं, कुठल्या धर्मासाठी नव्हतं आणि कुठल्या कट्टरतेवादासाठी नव्हतं ते. आणि त्यांनी शेवटी सुद्धा एक लाईन बोललेली आहे किंवा ज्यावेळेस औरंगजेब त्याच्या जवळ जातात, ह्या सं छत्रपती संभाजी महाराजांच्या जवळ जातात आणि त्यांना बोलतात, आप हमसे मिल जाओ, सिर्फ आपको धर्म बदलने की, आपको मजहब बदलने की सिर्फ ज़रूरत है, बाकी कुछ नहीं है, सिर्फ हमसे आप मिल जाते हो तो आप सिर्फ आपको मजहब बदलने की जरूरत है, आपको धर्म बदलने की जरूरत है. तेव्हा छत्रपती संभाजी महाराज म्हणतात की आप हमें मिल जाइए, आप हमें मिल जाओ, तुम हमें मिल जाओ, आपको ना तुम्हें कोई धर्म बदलने की जरूरत है, ना कुछ बदलने की जरूरत है, सिर्फ तुम हमसे मिल जाओ. हे जेव्हा म्हणतात मित्रांनो, त्या ठिकाणी वाटतंय की बा छत्रपती संभाजी महाराजांनी जो पुढं त्यांनी चालवलेलं जे काही स्वराज्य आहे ते कुठल्या जातीसाठी किंवा कुठल्या धर्मासाठी, कुठल्या एकट्या व्यक्तीसाठी नव्हतं, तर तो संपूर्ण जातीसाठी होतं, संपूर्ण मनुष्य प्राण्यांसाठी होतं. मित्रांनो, अशा पद्धतीनं हा जो चित्रपट आहे तो एकदम उत्तम आहे, एकदम बेस्ट आहे. आणि आपल्याला जे आजची युवा पिढी आहे, जे वेगवेगळ्या पद्धतीच्या चि वेगवेगळे चित्रपट पाहून, वेगवेगळे पिक्चर पाहून जर का आपलं जे मोटिवेशन किंवा आपलं जे प्रेरणास्थान जे वेगवेगळ्या ध धिंगाणा न धतिंग नाच करणाऱ्या लोकांना जे मानताय, त्या ठिकाणी अशा जर का पद्धतीचे चित्रपट दाखवल्या गेलीत आणि अशा चित्रपट जर का आपल्याला जर का दाखवून त्या ठिकाणून जर का काहीतरी प्रेरणा भेटत असेल तर निश्चितच ही युवा पिढी पुढं जाण्यासाठी, युवा पिढीला पुढं पुढची चालना भेटण्यासाठी निश्चितच एक वाट भेटणार आहे. आणि ह्या चित्रपटाच्या माध्यमातून खूप साऱ्या गोष्टी आपल्याला शिकायला मिळाल्या, खूप साऱ्या गोष्टी पाहायला मिळाल्या आणि एक इतिहास, एक जो छत्रपती संभाजी महाराजांचा जो संघर्ष होता, शेवटच्या क्षणाला सुद्धा त्यांनी स्वराज्याबद्दल, आपल्या मराठा साम्राज्याबद्दल त्यांनी कुठल्याही पद्धतीनं त्यांच्या चेहऱ्यावरती कुठेही नैराश्य नव्हतं, त्यांच्या चेहऱ्यावरती कुठेही असं नव्हतं की मी हरलोय. शेवटी औरंगजेबाला त्याची हरल्यासारखं वाटत होतं. तो सुद्धा म्हणतो का आमच्या खानदानीमध्ये असं का उगवलं नाही एकही फूल. मित्रांनो, खरंच चित्रपट खूप चांगला आहे, खूप उत्तम आहे. तुम्हाला निश्चितच टाकीजवरतीच गेलं पाहिजे किंवा सिनेमागृहातच गेला पाहिजे असं काही नाही. तुम्ही प्रतीक्षा करा थोडी, तुमच्यापर्यंत हा चित्रपट नक्की पोहोचेल. नाही पोहोचलं तर तुम्ही मला मेसेज करा, मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल आणि तुम्हाला वेगळ्या पद्धतीने मी हा चित्रपट दाखवेल. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेलच. आमची जी आमची व्हिडिओ तुम्हाला जर का आवडत असतील तर आमच्या व्हिडिओला या व्हिडिओला लाईक करा. पुढच्या येणाऱ्या व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करून घ्या. आलेल्या भेल बेल आयकॉनला सुद्धा, बेल नाही बरं, बेल आयकॉनला सुद्धा घंटा वाजवून क्लिक करा आणि काळजी घ्या स्वतःची. चला तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार, जय शिवराय.